आत्ता आपण Moalboalमध्ये आहोत आणि Siquijor आयलंडकडे निघालोय.
आता एका भावाने मला टाकला असता चांगला पैशाला.
हे Philippines एक खूप सुंदर पण अजूनही Underrated Island आहे. फार कमी लोक इथे येतात, त्यामुळे जर्नी थोडी वेगळी आहे. चला पाहूया हा पूर्ण प्रवास.
मी Siquijorला नाही आलो, सिम्बुलन नावाच्या एका समोरच्या साईडलाच आहे, जे दिसतं तिकडून त्या पोर्टवरती आलोय. सो गुड मॉर्निंग, हॉस्टेलवरून चेकआउट केलेलं आहे, आलोय बाहेर. आज जाणार आहे आपण Siquijor आयलंडला. प्रोनाऊन्सिएशन थोडं जमत नाहीये मला. तर आता आपल्याला इथून जायचंय मेन सिटीला, म्हणजे मेन टाउनला. तिथून आपल्याला पकडायची बस, तिथून जायचं एका पोर्टला, त्या पोर्टवरून दुसरी बस पकडायची आणि लिलिओन पोर्टला जायचंय आणि त्या लिलिओन पोर्टवरनं फेरी पकडायची आपल्याला Siquijor आयलंडला जाण्यासाठी. तर आत्ता फक्त वाट पाहतोय बाईक टॅक्सीची. इथून बाईक टॅक्सी घेऊन मेन सिटीमध्ये जायचंय. चला आता एका बस स्टॉपला थांबलोय. हे मागे आहे जॉली नावाचं त्यांची फास्ट फूड चेन आहे मॅकडॉनल्ड सारखी, त्याच्या तिथे थांबलोय, तिथेच बस स्टॉप आहे. आता लिलिओन पोर्टला जायचंय. भाऊ बोलला मला डायरेक्ट बाईकवर घेऊन जाऊ शकतो. बसने generally three hundred to four hundred लागतात बाटूला जायला आणि तिथून हंड्रेड रुपीज किंवा दीडशे रुपये एक्स्ट्रा जातातच. तर भाऊ म्हणतोय मी पाचशे मध्ये तुला डायरेक्ट लिलिओन पोर्टला सोडतो, जर बाकीचे ग्रुपमधलं अजून कोणी रेडी झालं तर. तो भाऊ विचारतोय आता, जर झालं कोण रेडी तर बेस्ट आहे, डायरेक्ट जा भेटेल मला जाता येईल. So let's see,
Soya. It's just like soya bean.
just like
It's uh, good for a boom boom. Yeah.
what this one?
Good for boom boom. Yeah.
<laughs>
If you will eat a lot.
How much for?
Yeah, some.
Make one. हे सोयाबीनचं स्वीट काहीतरी आहे, सोयाबीनच्या मिल्कचा काहीतरी प्रोडक्ट आहे आणि त्याच्यामध्ये नंतर शुगर टाईप टाकलेलं आहे काहीतरी. चांगलं लागतंय तसं, वाईट नाहीये. पण एक आहे, फिलिपिनो लोक कुठेही जावा लय अति सोशल असतात. म्हणजे एवढी सोशल असतात ना की कधी कधी जर तुम्ही सोशल नसाल ना तुम्हाला ते सोशल करून घेतील. सो चांगलं आहे. आता एक खाऊयात आणि बसची वाट पाहूयात. मी ब्रेकफास्ट करायला गेलो तेव्हा लगेच एक बस आली होती आणि ती माझ्या समोरनं गेली. आता लगेच ब्रेकफास्ट संपेपर्यंत दुसरी बस आली. कंटिन्युटी चांगली आहे, म्हणजे एवढं रेसिडेन्शियल एरिया नसून आहे ना, त्या मानाने यांची बस कनेक्टिव्हिटी चांगली आहे. आणि बरं झालं त्या भावासोबत नाही गेलो. चॅट जीपीटी ह्यावेळेस थोडंसं चुकीचं ठरलं, कारण चॅट जीपीटी सांगितले होते दोनशे ते तीनशे होत तीनशेच्या आसपास होतील, पण ऍक्च्युली लागले एकशे बारा. सो प्रत्येक वेळी चॅट जीपीटी खरं असेल असं नाही. आणि ही नॉन एसी बस आहे त्याच्यामुळे मे बी कमी आहेत, पण मला नॉन एसीच आवडते बसमध्ये. I don't know why, पण बसमध्ये एसी असेल तर असं नको नको होतं मला. त्या वेळासाठी झोपलो आणि उठलो तर बघा काय नजारा आहे. ते फिशिंग करतायत आणि असा काय नजारा आहे.
आणि इथेच माझ्या माईकची बॅटरी संपली. मग काय, थेट बसमधून उतरून इथे आलो. भूक लागली म्हणून ट्वेंटी पेसोचा हा पापड घेतला आणि फेरीने मला भलत्याच ठिकाणी पोहोचवले.
भावांनो, एक विषय झालाय. मी सिक्जिओरला नाही आलो, सिम्बुलन नावाच्या एका समोरच्या साईडलाच आहे, ते दिसतं तिकडून, त्या पोर्टवरती आलोय. त्यांच्याकडे डायरेक्ट फेरी नव्हती वाटतं, तर त्यांनी मला इथं पाठवलंय. आता इथून मला परत एक सिटी आहे छोटीशी जवळ, तिथं जायचं आहे. त्या सिटीतनं दुसरी फेरी घ्यायची आहे. लयच मोठा फेरफटका पडला राव. आता एका भावाने मला टाकला असता चांगला पैशाला. तो जरा ड्रंकन मास्टर होता, पटकन आला, where you want to go Siquijor, लगेच मला घेऊन गेला एका एजन्सीकडे. तिकीट होतं दोनशे चौतीस रुपये, रुपये नाही सॉरी पेसो, दोनशे चौतीस पेसो. पण भाऊ म्हटला तीनशे पन्नास आहे, लवकर दे लवकर दे लवकर दे. मी थांबलो जरा, डायरेक्ट विचारलं, तिने सांगितलं, तिला हातात डायरेक्ट दिलं, भाऊला डायरेक्ट स्किप केलं मधून. <laughs> पहिल्यांदा असा Philippines एक्सपिरियन्स आहे. तर आता आहे मी दुमागतच्या सिटीमध्ये आणि त्याच्या पोर्टमध्ये. आता इथून जायचं आहे आपल्याला सिक्जोरला. सिक्जोर असं प्रोनाऊन्स करायचं आहे, सिक्जोर. सो ही आहे फेरी जी जाणार आहे सिक्जोरला. हो, चांगली पळापळी झाली राव. आता आल्या आल्या लगेच टायमिंग आहे. मी लास्ट असेल जो बोर्ड करतोय तो. चला तर फायनली पोहोचलोय Siquijor आयलंडवरती. जसं की माझ्या मागे बघू शकता तुम्हाला बोट दिसेल. आता इथून जायचंय हॉस्टेलला. ह्याच्यात आहे ना अर्धाच्या वर दिवस जातो माहिती आहे का इकडून तिकडे जाण्यामध्ये, तो दिवस मग युटिलाइज करता येत नाही. आता पण ऑलमोस्ट आता किती वाजले, साडेतीन. मला पोहोचायला हॉस्टेलवरती साडेचारच्या आसपास होतील. हां, ऑलमोस्ट दिवस संपल्यात जमाय. फायनली चेक इन केलं हॉस्टेलला. हॉस्टेलचं नाव आहे तकबालायन हॉस्टेल. आणि तिथून मला इथे यायला लागले one hundred and fifty peso. बाईकने आलो बाय. तिथं इथं रेट जरा जास्तीच आहे, तिथं थोड्याशा गोष्टी महाग आहेत कम्पॅरेटिव्हली मो मोबाईलपेक्षा. आणि इथे आल्यानंतर ज्यांनी welcome लय भारी दिलं, हॉट टॉवल, फ्रेश ड्रिंक वगैरे सगळं भेटलं. आणि त्याचनंतर लगेच इथेच सगळ्या सर्व्हिसेस अवेलेबल आहेत. फॉर एक्झाम्पल जर क कपडे वॉश करायची आहेत किंवा बाईक रेंट करायची आहे, सगळ्या गोष्टी इथेच अवेलेबल. त्याबरोबर एक रेस्टॉरंट आहे खाली, थोडंसं एक्सपेन्सिव्ह कम्पॅरेटिव्हली, पण जर तुम्हाला काही खायचं तर तिथेही चांगले ऑप्शन अवेलेबल आहेत. बोहोलला जायचा माझा पहिला विचार होता, पण बोहोलला कम्पॅरेटिव्हली खूप जास्ती गर्दी आहे आणि रश जास्ती असेल या टायमाला, त्याच्यामुळे मी डिसाईड केलं या आयलंडवरती येण्याचं. आणि या आयलंडवर करण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. आयलंड छोटं आहे पण मजेदार आहे आणि माझ्या ट्रिपसाठी परफेक्ट आहे. तर तुम्हाला उद्या सकाळी मी मॉर्निंगला हॉस्टेल दाखवतो कसं आहे ते.